माझं नाव मयुरी आणि आपण आज आजूबाजूला बघतोय की महाराष्ट्र राज्य शासनाचा शालेय शिक्षण आराखडा आलेला आहे आणि त्याच्यावरनं बराच गदारोळ सुरू आहे, गोंधळ सुरू आहे की त्याच्यात मनुस्मृतीचे श्लोक आहेत आणि आता आपण मनुस्मृती शिकवणार का शाळांमधनं, या विषयावर बरीच चर्चा पण सुरू आहे. तर त्या निमित्तानेच बोलायला मी आज इथे आली आहे आणि मला सांगायचं आहे की हा सगळा गदारोळ सुरू असताना आपण नेमकं त्याच्यावर ॲक्शन काय घेतोय हे पण खूप महत्त्वाचं आहे. कारण हा जो शालेय शिक्षण आराखडा आहे याच्यावरती तीन जूनपर्यंत आपण आपले सजेशन्स, मतं आणि त्याच्यातले बदल सुचवू शकतो आणि ती संधी जर आपण हातातनं घालवली तर मात्र मनुस्मृती आपल्या अभ्यासक्रमात येण्यापासून आपण वाचवू शकणार नाही, थांबवू शकणार नाही. त्याच्यामुळे आपल्याला लवकरात लवकर सक्रिय व्हायची आणि ह्या आराखड्यावरती आपली मतं आणि सूचना कळवायची गरज आहे आणि ते सांगण्यासाठी मी आले. तर नेमकं या आराखड्यात काय आहे ते आपण समजून घेऊयात. तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिलेली आहे, या लिंकवरती एक गुगल फॉर्म आहे आणि त्याच्यामध्ये एक पी डी एफसुद्धा अटॅच्ड आहे. ती पी डी एफ उघडली तर तुम्हाला शालेय शिक्षण आराखडा पूर्ण पाहता येईल. हा तीनशे पासष्ट पानांचा आराखडा आहे आणि त्याच्यातल्या पहिल्या भागामध्ये आपल्याला प्रस्तावना वगैरे झाली की भारतीय ज्ञान प्रणाली नावाचा एक विभाग दिसतो. हे मनुस्मृतीमधल्या श्लोकाने सुरुवात केली गेलेली आहे आणि असे अशी मनुस्मृती की जी भारतातल्या विविध जाती जमाती आणि विशेषतः स्त्रियांविषयी इतकी अधोगामी विचारांची आहे आणि जी स्त्रियांना बंधनात ठेवणारी, दलित आणि आदिवासी लोकांना फक्त सवर्ण लोकांची चाकरी करण्याच्या दृष्टीनेच बघणारी अशी मनुस्मृती आहे, जिचं आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दहन केलं आणि अशी व्यवस्था आपल्याला आपल्या देशात नकोय हे दाखवून दिलं आणि तीच मनुस्मृती आज पुन्हा आपल्या शिक्षणाच्या अभ्यासक्रमात येते, तर ही खरंच काळजीची गोष्ट आहे. तर ह्याचा स्क्रीनवर तुम्हाला दिसू शकतं की इथे सुरुवात आपली झालेली आहे की एक श्लोक दिलाय जो मनुस्मृतीतला श्लोक आहे आणि त्यानंतर भारतीय ज्ञानप्रणाली आणि हे किती महत्त्वाचं आहे, त्याविषयी कसा अभिमान बाळगला पाहिजे यावर भाष्य केलेलं आहे. पण हा सगळा आपल्याला आपल्या चुकांकडे नेणारा आणि आपल्या इतिहासात घडलेल्या सगळ्या दोषांकडे नेणारा प्रकार आहे असं मला वाटतं. त्यामुळे आपण ह्याच्यावरती आक्षेप घ्यायला हवा. ज्या काळामध्ये जग आता खूप पुढे चाललंय, म्हणजे भारताने सुद्धा चंद्रयान पाठवून अशा भागात ते पाठवलंय दक्षिणेच्या की जिकडे कुठल्याही जगातला देश पोहोचू शकलेला नाहीये, अशा काळामध्ये आपण पुन्हा सगळ्या जुन्या पद्धतींकडे आणि जुन्या शिक्षणाकडे जर आपल्या विद्यार्थ्यांना नेणार असू तर येणारा काळ खूप गंभीर असणार आहे. आता ह्यात काय म्हटलंय बघूया की पारंपरिक भारतीय आहार आणि त्याची विविधता, भारताचे वैज्ञानिक ज्ञानासाठीचे योगदान जे इतिहासातलं आहे आणि ज्याच्यावरती पुढे बरीच प्रगती जगाने केलेली आहे आणि जे महत्त्वाचं सुद्धा आहे आणि ते आपल्याला माहीत सुद्धा असलं पाहिजे, पण फक्त तेवढ्याच वरती आपला अभ्यासक्रम असणं हे चुकीचं आहे. वैज्ञानिक दृष्टिकोनातनं बघता ह्या ह्याच्यामध्ये पुढे जाऊन विज्ञानाचे विषय त्यांनी सांगितलेले आहेत, ज्याच्यामध्ये चरक संहिता आहे, भारत भारतातले विविध शास्त्रज्ञ जे होते, कणाद असतील किंवा भास्कराचार्य असतील, त्यांच्याविषयीच्या अभिमानाची गोष्ट केलेली आहे. पण वैज्ञानिक क्षेत्रामध्ये असं म्हटलं जातं की फक्त अभिमान बाळगणं ही खूपच मागास राहण्यासारखी गोष्ट आहे, कारण अभिमान बाळगून आपण फक्त त्याच्याविषयी गर्व फील करून घेतो आणि त्याच्यातल्या चुकांकडे दुर्लक्ष करतो. पण तशी पद्धती शिकणं आपल्या विद्यार्थ्यांनी हे तर्कशुद्ध नसणार आहे, कारण जेव्हा आपण तर्काच्या दृष्टिकोनातनं शिकतो तेव्हा आपण चुकांना दुरुस्त करण्यासाठी काय करता येईल ह्याचा सुद्धा विचार करायला शिकत असतो. आणि असं शिक्षण असेल तर भारतातली येणारी पिढी ही जगामध्ये अग्रेसर ठरणार आहे, कारण जग एकीकडे खूप वेगळ्या दिशेला चाललंय, टेक्नॉलॉजी शिकतंय, ए आय सारखं तंत्रज्ञान शिकतंय, पण त्याच वेळेला आपण फक्त इतिहासातल्याच पुराणांमधल्या वांग्यांमध्ये अडकून बसलो आहोत असं ह्या अभ्यासक्रमाकडे बघून वाटतं. यानंतर मी ही पूर्ण तीनशे पासष्ट पानं चाळून पाहिलेली आहेत, नीट वाचलेली आहेत आणि यावरनं मला असं जाणवलं की ह्याच्यामध्ये समानता हा फक्त शब्द म्हणून वापरण्यात आलेला आहे. याच्यात कुठेही स्त्री पुरुष समानता हा एक वेगळा मुद्दा आणि त्याच्याकडे एक विशेष लक्ष असावं अशा दृष्टिकोनातनं काहीही विचार केलेला नाही आहे. आजच्या काळामध्ये जेव्हा महिलांविरुद्धचे अत्याचार इतके वाढलेले आहेत, आपण सतत बातम्यांमधनं काही ना काही घडताना पाहतोय आणि केवळ महिलाच नाही तर ज्या मागास जाती आहेत किंवा वंचित घटक आहेत आपल्या समाजाचे, त्याविषयी विशेष लक्ष देऊन शिकण्याची आजच्या पिढीला गरज आहे आणि ते आपण शाळांमधनंच शिकू शकतो. आपण असं सतत म्हणत असतो. तुम्ही जेव्हा केव्हा जेंडरच्या विषयांवरती चर्चा करता तेव्हा आपण हेच ऐकत असतो की हे सगळं शाळेत शिकवलं गेलं पाहिजे, मुलींविषयीचा आदर असेल, त्यांच्याविषयीच्या समानतेच्या ज्या जाणीवा असतील त्या शाळांपासनं मुलांच्या मनामध्ये रुजवल्या गेल्या पाहिजेत असं आपण म्हणत असतो. पण या अभ्यासक्रमामध्ये त्याचा साधा उल्लेख सुद्धा नाही आहे आणि त्याच्यामुळेच मी पहिल्यांदा माझ्या त्या मसुद्यावरचं मत आणि त्यांना सजेशन्स देताना पहिलं उत्तर माझं हे होतं की हा सगळा आराखडा हा समावेशकतेच्या तत्वाकडे बघून बनवला जावा, त्याच्यामध्ये स्त्री पुरुष समानतेविषयी आणि लिंगभाव समानतेविषयी जागरूकता निर्माण करणारा एक विषय असायला हवा आणि जो शाळेपासून शिकवला गेला पाहिजे असं मी नोंदवलेलं आहे. तर हेच मत तुम्ही सुद्धा नोंदवू शकता किंवा तुमची जी इतर मतं असतील तशी अनेक मतं तुम्ही पूर्ण आराखडा वाचून आणि त्याची तुम्हाला लिंक पण आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, ती बघून तिथे जाऊन तुम्ही तुमची मतं नोंदवू शकता. पर्यावरण विषयक अध्ययन आणि काळजी या भागामध्ये यांनी असं लिहिलंय की पुराण, वेद, उपनिषद यातला पर्यावरणाचा उल्लेख कुठे आहे, काय आहे हे शिकायला हवं. ऋग्वेद, यजुर्वेद आणि पर्वत, नद्या, जंगलं, झाडं, वनस्पती यांच्या पवित्रतेचा वैश्विक प्रतीक असा उल्लेख आहे आणि ते आपण शिकायला हवं असं यांनी म्हटलेलं आहे. पण मला वाटतं आत्ता पर्यावरणाकडे बघताना क्लायमेट चेंजच्या दृष्टिकोनातून आपण बघायला हवं आणि क्लायमेट चेंज आत्ता ह्या क्षणाला घडत असताना, आज आपल्या आजूबाजूचं तापमान अगदी एकोणपन्नास पन्नास डिग्रीपर्यंत पोहोचलेलं असताना त्याच्याशी कोप कसं करायचं ह्याच्याशी सामावून कसं घ्यायचं आणि हा वाढणारं तापमान कमी कसं ठेवायचं ह्याविषयी जास्त शिकायला हवं. किंवा पर्यावरण, आपले आपला समाज आणि ह्या सगळ्यांचा एकमेकांशी संबंध कसा असतो, आपल्या रोजच्या वागण्यातल्या ज्या गोष्टी आहेत त्याचा पर्यावरणावर कसा परिणाम होतो ह्याविषयी सायंटिफिक दृष्टिकोनातनं शिकायला हवं. त्यामुळे हा पण मुद्दा आहे जो खूप मागे जाणारा आहे, तर त्या दृष्टीने त्याच्याकडे न बघता येणाऱ्या काळाचा विचार करून आपण त्याच्याकडे बघायला. तर जेव्हा आपण आपल्या वेद पुराण आणि उपनिषदांमधल्या पर्यावरणाच्या उल्लेखांकडे बघतो तर तेव्हा आपण नदीला माता माना किंवा हे सगळे आपले जे आहेत ते देव आहेत अशा पद्धतीने त्याच्याकडे बघायला आपल्याला शिकवलं गेलेलं आहे. पण आपण हे बघू शकतो की आपल्या देशामध्ये जेव्हा आपण नदीला माता मानतो तर तिची अवस्था काय करून ठेवलेली असते. आता इथे जवळच गोदावरी आहे आणि ती अतिशय प्रदूषित आहे आणि त्याच्यामुळे पुढे जी रामसर वेटलँड साईट आहे नांदूर मध्यमेश्वर, तिचा ऱ्हास होत चाललेला आहे. मुळामुठासारख्या पुण्यातल्या नद्या असतील, मुंबईतल्या नद्या असतील, ह्या सगळ्यांना पूर येतात कारण त्या कचऱ्यांच्या ढिगाने भरलेल्या आहेत आणि त्यातलं पाणी अजिबात वापरण्यालायक सुद्धा राहिलेलं नाहीये. पण इतर देशांमध्ये जिथे नदीला माता मानलं जात नाही, तिची पूजा केली जात नाही, त्याच्यामध्ये कुठलेही दिवे फुलं अशी सोडली जात नाहीत, टाकली जात नाहीत, या देशांमधल्या नद्या अतिशय निर्मळ आणि सुंदर आहेत आणि त्यांची जैवविविधता सुद्धा टिकलेली आहे. तर त्यामुळे आपण पुराणात जाऊन आपल्या नद्यांकडे आणि पर्वतांकडे बघायचं की नव्या दृष्टिकोनातनं त्याच्याकडे बघायचं ह्याचा विचार आपण नक्कीच केला. आता हे हा एक दुसरा विभाग आहे, मूल्य आणि स्वभाववृत्ती. तर ह्याच्यामध्ये माणसाने आयुष्यामध्ये वागताना कुठली मूल्य आचरणात आणायला पाहिजे, त्याची स्वभाववृत्ती कशी असायला पाहिजे, ह्याची सुरुवात सुद्धा मनुस्मृतीतल्याच एका श्लोकाने केलेली आहे. आणि लोकांशी कसं वागायला पाहिजे ह्याच्याविषयी जर मनुस्मृती आपल्याला शिकवणार असेल तर त्याचं त्याच्या इतकी मोठी हास्यास्पद गोष्टच नाही. तर संस्कृत भाषेतले सगळे श्लोक ह्याच्यामध्ये दिलेले आहेत आणि शिक्षण व्यवस्थेमधनं नैतिकता, मानवी स्वभाव आणि ह्या सगळ्याचं हे देत आहेत. आणि ते म्हणतायत की पालक, शिक्षक, नागरिक, ज्येष्ठ नागरिक ह्यांचा आदर करणं आयुष्य आणि विद्या आणि यश देतं आपल्याला. पण फक्त आदर करणंच महत्त्वाचं असतं का? आणि सगळी जी मोठी लोकं असतात ती बरोबरच असतात का? आणि ह्याच पद्धतीने आपण आजवर बघत आलेलो आहे, म्हणून आपल्याकडे अनेक लोकांच्या इच्छांचं दमन होतं हे आपण बघतो. आणि आपल्या आजूबाजूला अशी माणसं आहेत की आपल्या घरातली लोकं बरोबरच आहेत ह्या विचाराने चालत राहतात आणि त्यांना स्वतःला ज्या गोष्टी तार्किकदृष्ट्या बरोबर असतात त्यांच्याकडे दुर्लक्ष करत राहतात. आणि हे किती योग्य आहे किंवा हे किती तार्किक वैज्ञानिक आहे ह्याचा पण आपण विचार करायला पाहिजे. आणि संवैधानिक मूल्यांचा नुसता उल्लेख ह्याच्यात आहे, पण ह्या आदर आणि ह्याच्या भावनांमध्ये संवैधानिक मूल्य मागे राहतात असं मला दिसून येतं. कारण आपल्या मोठ्यांच्या म्हणण्याचा आदर करायचा. याचा अर्थ साधं उदाहरण आहे की आपल्या मनाप्रमाणे लग्नसुद्धा करण्याची निवड मुलाबाळांना करता येत नाही आणि आपल्या मोठ्यांचं ऐकत राहावं लागतं. पण आपलं संविधान असं म्हणतं की प्रत्येक अडल्ट व्यक्तीला त्याच्या मतानुसार, त्याच्या इच्छेनुसार लग्न करण्याचा, आपला पार्टनर निवडण्याचा अधिकार असतो. आणि ह्याच्यामध्ये जर आपण पुराणातली मूल्य शिकत राहिलो तरी संवैधानिक मूल्य मागे पडतील आणि मानवी हक्कांची खूप मोठी पायमल्ली होताना बघायला मिळेल आपल्याला इथून पुढे. आणि आत्ता आपल्या आजूबाजूला हेच चित्र बऱ्यापैकी दिसायला लागलेलं आहे. तर हे सगळं खूप एकांगी, एककल्ली असल्याचं ह्या अभ्यासक्रमाच्या आराखड्याकडे पाहून मला वाटतं. तर ह्या संपूर्ण आराखड्यामध्ये जे काही उल्लेख त्यांनी केले आहेत किंवा जी काही उदाहरणं दिली आहेत तर त्याच्यामध्ये मुख्यत्वे करून पुण्या मुंबईकडच्या लोकांचे विचार, त्यांनी पाळली जाणारी संस्कृती, त्यांचे सणवार आणि मुख्यत्वे करून फक्त हिंदू आणि मराठी हिंदू सणवार संस्कृती ह्याविषयी जास्त भाष्य केलेलं गेलं आहे. ह्यात कुठेही महाराष्ट्राचे इतर विभाग जे आहेत, जसं विदर्भ आहे, मराठवाडा आहे, कोकण आहे, ह्या भागांचा साधा उल्लेख नाही आहे, विचार नाही आहे. तिकडच्या बोलीभाषा असतील, तिथली संस्कृती असेल, त्यांचा विचार नाही आहे. फक्त प्रादेशिकच नव्हे तर धार्मिक आणि जातीय विविधता जी आपल्या देशामध्ये आहे, जी आपल्या राज्यामध्ये सुद्धा आहे, त्याचा विचार नाही आहे. म्हणजे हे किती एकांगी आणि एकाच प्रकारच्या दृष्टिकोनातून तयार केला गेलेला अभ्यासक्रम आहे. ह्याच्यामध्ये आपण दिवाळी, दसरा, बैलपोळा अशा सगळ्या सणांचा उल्लेख बघतो, पण कुठेच आपण ईदचा किंवा ख्रिसमसचा आणि आपल्यासोबत वावरणाऱ्या विविध धर्माच्या आणि संस्कृतीच्या लोकांविषयी साधा उल्लेख पण बघत नाही आहोत. जर आपण हे सगळं शिकणार नसू तर आपण आपली बुद्धी वापरून, आपले तर्क वापरून काय बरोबर काय चूक, ह्यातलं कोणतं चांगलं कोणतं वाईट हा हे स्वतः ठरवूच शकणार नाही. कारण आपल्याला ते स्पून फीड केलं गेलेलं असणार आहे की हे म्हणजे हेच बरोबर आहे आणि हे म्हणजे हेच आपलं आहे. पण आपलं काय, परकं काय असं काही नसतं. आपण अशा वसुधैव कुटुंबकमवाल्या भारतीय संस्कृतीचे पण पाईक आहोत, ज्याच्यामध्ये आपण सगळेच जण माझे बांधव आहेत असं पण बघतो. तर त्या दृष्टिकोनातनं सुद्धा हा अभ्यासक्रम तयार करता गेला असता आणि तसं मात्र झालेलं नाही आहे. त्यामुळे जेवढं शक्य होईल तेवढ्या यातल्या मुद्द्यांवरती आपण आपली मतं आणि आपले सजेशन्स त्यांना पाठवायला हवेत. खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे आणि नक्की तुमची मतं आणि सजेशन्स या याच्यावर पाठवा, नाहीतर नंतर आपल्याला डोकं आपटण्याशिवाय दुसरी कुठलीच वेळ उरणार नाही. आणि आत्ता आपल्याकडे वेळ असताना जर आपण त्याच्यावर ॲक्शन घेतली नाही तर ते खूप चुकीचं ठरेल.